छगन भुजबळ बोलत होते ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीनंतर. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आता Vantara ला मोठा दिलासा मिळाला आहे. Vantara च्या पशु कल्याण कार्यक्रमाबाबत उपस्थित झालेले आरोप हे निराधार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या एसआयटीनं स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आणि एसआयटीच्या अहवालामुळे Vantaraनं कृतज्ञता व्यक्त केली. एसआयटीच्या निष्कर्षांमुळे त्यांच्या कामाला बळ आणि प्रोत्साहन मिळालंय असं Vantaraनं म्हटलंय. एसआयटीच्या निष्कर्षांनंतर Vantara ला मोठा दिलासा मिळालेला आहे. या निर्णयामुळे, या निष्कर्षांमुळे त्यांच्या कामाला बळ आणि प्रोत्साहन मिळाले असं Vantaraनं म्हटलेलं आहे. पशुकल्याण कार्यक्रमाबाबत उपस्थित झालेले आरोप हे निराधार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या एसआयटीनं स्पष्ट केल्यानंतर Vantaraनं ही प्रतिक्रिया दिली. Vantaraच्या योजनांबाबतचे आरोप निराधार असल्याचं एसआयटीनं म्हटलेलं आहे. ही SIT Supreme Court च्या आदेशानंतर नियुक्त करण्यात आली होती. Vantaraच्या पशुकल्याण कार्यक्रमाबाबत त्यांनी तपास केला आणि त्यानंतर SIT कडून Vantara ला क्लीन चिट मिळालेली आहे. जे आरोप झालेले आहेत ते निराधार असल्याचंही एसआयटीनं म्हटलेलं आहे आणि त्यामुळेच Vantara ला एक मोठा दिलासा मिळालेला आहे.